Apni Online sarkarमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया बारा अंकी नंबर रेशन कार्डचा दिसतो का नाही दिसत, आता तो बंद झाला आहे असे म्हणतात, तर बघूया आपण.
नमस्कार, ओंकार ऑनलाईन सर्व्हिसेसकडून मी ओमकार विदाटे. आज आपण बघणार आहोत रेशन कार्डचा बारा अंकी नंबर जो आपल्याला आधार नंबर टाकून आधी मिळत होता, आता तो बंद झालेला आहे. तर आता त्या ठिकाणी कशा प्रकारे एरर येतात किंवा काय दाखवते ते आज आपण बघूया. तर चला ओपन करूया साईट. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर तुम्हाला महाफूडची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याला आर सी एम एस असे जरी टाईप केले तर महाफूड या नावाने ती साईट ओपन होईल. साईट ओपन झाल्यानंतर आर सी एम एस ही पहिली जी ऑफिशियल लिंक आहे तिला ओपन करा. या प्रकारे साईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर यावर साइन इन रजिस्टर्ड या नावाचं एक ऑप्शन असतं. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली पब्लिक लॉग इन म्हणून ऑप्शन आहे. त्या पब्लिक लॉग इनवर क्लिक केले असता आपल्या पुढे self service for ration card अशा नावाची एक विंडोज ओपन होईल. त्यानंतर तुम्ही new user sign up here या ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर I have a valid ration card, I am a H O F H O F N हे जर तुमच्याकडे बारा अंकी नंबर असल्यास इथं बारा अंकी नंबर टाकून तुम्ही चेक रेशन कार्डवर क्लिक करू शकता आणि तुमची रेशन कार्डची माहिती बघू शकता. पण जर आपल्याकडे बारा अंकी नंबर नसेलच तर I have to apply for new ration card या ऑप्शनवर टिक करून आपण संपूर्ण आपली स्वतःची माहिती भरून त्यानंतर आपला बारा डिजिट कोड जो रेशन कार्डचा असतो त्यावरून आयुष्यमान भारत हे हेल्थ कार्ड तयार होते ते या ठिकाणावरून आधी मिळायचे. तर चला बघूया आपण आता काय दाखवता. या एक मे पासून जे चेंजेस झालेले आहे यामध्ये साईटमध्ये, चला तर ते आपण आज बघूया. चला फर्स्ट वे आपण सगळी माहिती भरूया या ठिकाणी. माहिती पूर्ण डिलीट करून परत एकदा नवीन एकदा भरावं लागते. आपण मराठीमध्ये ॲटोमॅटिक आले वर, तसेच आपण खाली इंग्लिशमध्ये टाईप करायचे.
खाली आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यावर आपला जेंडर चॉईस करायचे आहे. खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपला कोणता पण एक ईमेल I D टाकायचा आहे. खाली एक लॉग इन I D एक तयार करून घ्यायचा आहे. क्लिक व्हॅलिडिटीवर चेक व्हॅलिडिटीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तो अवेलेबल असेल तरच तुम्ही पुढं जाऊ शकता, अन्यथा अनअवेलेबल दाखवले तर परत दुसरा टाकावा लागतो. चला तर आपण एक पासवर्ड टाकूया जो आपल्या लक्षात राहील. खाली कॅप्चर टाकूया. कॅप्चर टाकल्यानंतर खाली गेट ओ टी पीचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचे. इथं बघू शकता तुम्ही, are you sure you want to get O T P one time password on mobile number send with Aadhaar registered. तर यावर ओके प्रेस केल्या केल्या पहिले बारा डिजिट कोड येत होता, आता ते न येता तुम्ही बघू शकता इथं user is already registered for for the for this Aadhaar number असे ऑप्शन येत आहे.
रेशन कार्डचा बारा अंकी नंबर आता फक्त स्वस्त धान्य दुकानात किंवा तहसील कार्यालयातील स्वस्त धान्य जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.